एका मोठ्या शहरातली एक इंग्रजी माध्यमाची शाळा होती आणि या इंग्लिश माध्यमाच्या शाळामध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचा पेपर म्हणजे सराव परीक्षा चालू होती आणि सराव परीक्षेसाठी अनेक विद्यार्थी शाळेमध्ये आलेले होते मग शाळेमध्ये विद्यार्थी आलेले असताना परीक्षा पार पडली आणि अनेक विद्यार्थी शाळेचा पेपर संपल्यानंतर घरी जाऊ लागले मग काही शिक्षकसुद्धा पेपर सुटल्यामुळं पेपर घेऊन घरी गेले बराच टाईम झाला पण मात्र एका विद्यार्थ्याला त्या शाळेतल्या शिक्षकेनं थांबवून ठेवलं होतं त्याच्याकडं काहीतरी काम आहे असं म्हणून त्या विद्यार्थ्याला त्या शिक्षिकेनं थांबून ठेवलं होतं मग ती जी शिक्षिका होती ती सत्तावीस वर्षीय होती आणि तो जो विद्यार्थी होता तो सतरा वर्षीय होता दोघांमध्ये दहा वर्षांचं अंतर होतं पण मात्र तरीसुद्धा त्या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याला जवळ बोलवलं स्टाफ रूममध्ये नेलं आणि त्याचे कपडे काढले आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण धक्कादायक घटना नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण कुठं घडली आहे घटना हे आपण अगदी सविस्तर पाहणार आहोत पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पुणे शहरातील पुणे शहरातील मध्यवर्ती भागामध्ये असणारी एक इंग्लिश माध्यमाची शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचा सराव पेपर सुरू होता मग या सराव पेपरसाठी अनेक विद्यार्थी शाळेमध्ये आलेले होते पेपर झाल्यानंतर सगळे विद्यार्थी आपल्या घरी निघून गेले पण मात्र एक सतरा वर्षीय तरुण एक विद्यार्थी त्या ठिकाणी थांबलेला होता कारण की त्या शाळेमध्ये शिकवणारी एक सत्तावीस वर्षीय शिक्षिका होती आणि त्या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याला त्याच्याकडे काहीतरी काम आहे म्हणून त्या ठिकाणी थांबून ठेवलं मग बराच वेळ त्या ठिकाणी थांबून ठेवल्यानंतर सगळे विद्यार्थी घरी गेले काही शिक्षकसुद्धा गेले स्टाफ रूम रिकामी झाली आणि मग त्या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याला घेऊन स्टाफ रूममध्ये नेलं मग स्टाफ रूममध्ये नेल्यानंतर ते जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला त्या शिक्षिकेनं उत्तेजित केलं त्याच्या भावना उत्तेजित केल्या आणि त्याच्या अंगावरचे कपडे काढायला सुरुवात केली आणि स्वतःच्या अंगावरचे सुद्धा कपडे काढले आणि त्या विद्यार्थ्यासोबत त्या तरुणासोबत नको ते कृत्य त्या शिक्षिकेनं शाळेच्या स्टाफ रूममध्ये चालू केलं आता हा सगळा प्रकार शाळेच्या स्टाफ रूममध्ये घडत होता आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या शाळिकेच्या मुख्याध्यापिकेला समजली की स्टाफ रूममध्ये असा असा प्रकार सुरू आहे म्हणून तात्काळ मुख्याध्यापिकेनं या संपू पूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि थेट त्या स्टाफ रूम धाव घेतली आता स्टाफ रूम धाव घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या मुख्याध्यापिकेनं स्वतःच्या डोळ्यानी त्या शिक्षिकेला आणि त्या विद्यार्थ्याला नको त्या अवस्थेमध्ये बघितलं आणि नको त्या अवस्थेमध्ये बघितल्यानंतर मोठा धक्का त्या मुख्याध्यापिकेला बसला आता धक्का बसल्यानंतर दोघांनाही नको त्या अवस्थेत बघितलं त्यांना स्टाफ रूममधून बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर या घटनेची माहिती तात्काळ त्या विद्यार्थ्याच्या पालकांना दिली घटनास्थळी विद्यार्थ्यांचे पालक आले आणि पालक आल्यानंतर त्या महिला शिक्षिकेला जाब विचारू लागले मुख्याध्यापिकेला सुद्धा जाब विचारू लागले आता हे संपूर्ण प्रकरण त्या ठिकाणी थांबलं नाही तर विद्यार्थ्याच्या पालकानं जवळच खडक पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून आरोपी ती जी शिक्षिका आहे तिच्या विरोधात फिर्याद दाखल केली तक्रार दाखल केली पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्याने दखल घेतली आणि ती जी महिला शिक्षिका आहे तिच्यावर कारवाई करत तिला अटकसुद्धा केली तिला अटक केल्यानंतर तिची चौकशी केली चौकशी केल्यानंतर तिनं हे सगळं कृत्य केलंय हे तिनं कबूल केलेलं आहे आता वैद्यकीय केली जाणार आहे आणि त्यामधून या संपूर्ण गोष्टीचा उलगडा होणार आहे पण मात्र ज्या एका महिला शिक्षिकेनं तिच्याच विद्यार्थ्याबरोबर नको ते कृत्य केलंय त्यामुळं त्या शाळेचं आणि त्या शाळेतल्या शिक्षिकेचं नाव सुद्धा खराब झालेलं आहे पण मात्र शाळेच्या वतीनं या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेण्यात आलेली आहे सर्व पालकांना विश्वासात घेऊन यापुढे असं घडणार नाही असं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे एकीकडं जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये महिला मुली तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय तर, चा प्रामान, तर दुसरीकडं महिला मुली तरुणी यासुद्धा कशा पद्धतीनं करतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल कोणाच्याही भावना दुखवणं कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही ज्या पद्धतीनं समाजामध्ये घडतंय त्याच पद्धतीनं सांगणं आपण या ठिकाणी करत असतो आता ज्या पद्धती पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनव व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या